नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. पावसाळ्यामध्ये घराघरामध्ये वरचेवर कांदा भजी किंवा बटाटा भजी ही केली जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बटाटा भजीची रेसिपी पाहणार आहोत व विशेष म्हणजे या पद्धतीने तुम्ही जर बटाटा भजी केली तर ती अजिबातही तेलकट होणार नाही. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा भजी करण्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा त्याची साल काढून घेतलेला आहे. तो काळा पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवला होता. आता इथे वेपर्स खिसायच्या खिसणीने अशा प्रकारे खिसून घेऊया. हा बटाटा अशा प्रकारे उभा पकडायचा आहे व प्रत्येक वेळेस बटाटा उचलून नंतरच स्लाइस करायचे आहेत, म्हणजे स्लाइस एकदम गोलाकार तयार होतील. या बटाट्याच्या स्लाइस काळ्या पडू नयेत म्हणून अशा प्रकारे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. सर्व स्लाइस करून झाल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर अशा प्रकारे एकदम स्वच्छ असं पाणी झाल्यानंतरच आपल्याला ह्या स्लाइस एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती सुकत ठेवायच्या आहेत. ह्या स्लाइस कोरड्या होण्यासाठी अवघे 5 ते 10 मिनिटे लागतात. इथे मी बटाटा भजी करण्यासाठी फक्त एका बटाट्याचा वापर केलेला असला तरीही एका बटाट्यापासून खूप सारी भजी तयार होतात. आता भज्यांसाठी लागणारा बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 2 चमचे बेसनाचं पीठ घालून घेऊया. एका बटाट्याच्या स्लाइससाठी एवढं बेसन पीठ अगदी पुरेसं आहे. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अगदी चिमूटभर हळद, तसेच बेसन पीठ बाधू नये म्हणून चिमूटभर हिंग घालून घेऊया. इथेही मी भजी तिखट न करता नुसत्या मिठाचीच करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट घालू शकता. अर्धा चमचा ओवा असा हातावरती घेऊन थोडासा चोळून यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ना खूप जास्त ना खूप पातळ असं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तयार झालेलं बॅटर 2 ते 3 मिनिटांसाठी असंच एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून भजी एकदम कुरकुरीत होण्यास मदत होईल. तसेच यामुळे भजी एकदम हलकी फुलकीही तयार होतात. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपण इथं बॅटर बनवलेलं आहे. आता हे बॅटर 5 मिनिटांसाठी तरी भिजत ठेवून देऊया. गडबड असेल तर लगेचही भजी तुम्ही करू शकता. 7 ते 8 मिनिटांनंतर इथे हे बटाट्याचे काप पूर्णपणे कोरडे झाल्यानंतर भजी करण्यासाठी गोळा करून घेऊया. आता भजी करण्यापूर्वी यामध्ये पाव चमचा सोडा घालून घेऊया. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बटाट्याचे स्लाइस घातल्यानंतर अशा प्रकारे हे स्लाइस चांगले कोट करून घ्यायचे आहेत. इथे कढईमधील तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये 4 ते 5 स्लाइस सोडून घेऊया. कढईमध्ये आपल्याला खूप जास्त गर्दी करायची नाही, नाहीतर भजी अजिबातही फुगणार नाहीत. इथे आपल्याला ही भजी लो फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरती न तळता मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहेत, जेणेकरून ती अजिबातही तेलकट होणार नाहीत. जवळपास 30 सेकंदानंतर भजी उलटवून घेऊया. तर 4 ते 5 वेळा भजी उलटपालट केल्यानंतर ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता सर्व भजी अगदी टम्म फुगलेली आहेत व ती अजिबातही तेलकट झालेली नाहीत. अशा प्रकारे राहिलेली सर्व भजी तळून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली सर्व भजी तळून झालेली आहेत व एकदम कुरकुरीत अशी बनलेली आहेत. यातील एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आपलं भजी बनलेली आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.